नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मी भाषण करतो तर विरोधी पक्षाचा राजीनामा मागतात. माझ्या सरकारमधील नेतेसुद्धा बोलायला काल एकजण काहीतरी गडबड की भुजबळांना कमरेत लाथा घालून त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. सतरा नोव्हेंबरला ओबीसीची पहिली लॉटरी अंबडला झाली. सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन सभेला गेलो. अडीच अडीच महिने मी शांत राहिलो. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सांगितले नको असा गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी ओबीसी मेळाव्यात केला आहे. छगन भुजबळ म्हणाले की मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अपमान करायचा नाही, पण प्रश्न निर्माण झाले आहेत की तुम्ही सत्तावीस तारखेला मोर्चाला समोर गेला, विरोध नाही, पण तुम्ही या मोर्चात मराठ्यांना आरक्षण घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली पूर्ण केल्याचे जाहीर केले. यामुळे शिवरायांची शपथ पूर्ण झाली असेल तर आयोगासाठी असा थेट सवाल मंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना करत त्यांना पिंजऱ्यात उभं केलं आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.